मुंबईत भाजपच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारांच्या नावावर बैठकीत चर्चा केली जाणार आहे. महाराष्ट्र भाजप प्रभारी भूपेंद्र यादव आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडतीये. विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून आजच उमेदवार निश्चित होण्याचीही शक्यता आहे. तर विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारांची नावं ठरवण्यासाठी भाजपच्या कोअर कमिटीचीही बैठक सुरू झालेली आहे. भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली ही महाराष्ट्र भाजपची बैठक पार पडतीये. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, या बैठकीला सुरुवात झालेली आहे. काल आपण बघितली एक फेक यादी या नावांची समोर आलेली होती, मात्र यातली नेमकी नावं कोणती असणार आहेत किंवा कोणती नावांवर शिक्कामोर्तब होणार आहे याच्या बैठकीत ठरवलं जाणार आहे. कोणकोणत्या नेत्यांना संधी मिळू शकते?
प्राची, महत्त्वाची अपडेट आहे. भाजपच्या कार्यालयामध्ये नेते जमायला सुरुवात झाली. अद्याप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा प्रभारी आणि सहप्रभारी हे अजून आलेले नाही, त्यामुळे बैठकीला अजून सुरुवात झालेली नाहीये. थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होईल. भाजपचे महत्त्वाचे नेते pankajamundhe, रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे या सगळ्या नेत्यांचा आता हळूहळू इथे यायला सुरुवात झालेली आहे. जसं तू सांगितलंस की यादी जी विधान परिषदेची यादी काल फेक यादी व्हायरल झाली होती चंद्रशेखर बावनकुळे यांच्या लेटर हेडवरून, ती यादी खोटी होती असं स्पष्टीकरण भाजपनं दिलंय. मात्र त्यातली जी नावं होती त्यातली काही नावं ही केंद्राकडे पाठवण्यात आलेली आहेत अशी सुद्धा माहिती पुढारीला मिळालेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जसं तू सांगितलंस की यातली कुठली नावं निश्चित होतील, जी माहिती पुढारीला मिळाली त्यानुसार pankajamundhe आणि रावसाहेब दानवे या दोन नावांवरती जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. या दोघांचंही राजकीय पुनर्वसन करणं हे मराठवाड्यासाठी, भाजपसाठी खूप महत्त्वाचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अनुषंगाने या बैठकीमध्ये जो रोडमॅप भाजपकडनं सातत्यानं सांगितला जातो त्यावर सुद्धा चर्चा होणार आहे आणि या सगळ्या मुद्द्यांचा उहापोह या बैठकीत करण्यात येईल आणि अखेरीस या सगळ्या बैठकीमध्ये जे काही निर्णय घेतले जातील त्याची अंमलबजावणी ही विधानसभेसाठी करण्यात येणार आहे. त्यामुळे बैठकीमध्ये नेमके कुठले निर्णय घेतले जातात आणि विधानसभेसाठी नेमका काय रोडमॅप निश्चित केला जातो हे पाहणं आता आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, कारण भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव, देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित असणार आहेत. प्राची,
धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.